दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष आपापल्या परीने जोमाने प्रचार करत आहेत. प्रचार रॅली, नागरिकांच्या भेटीगाठी तसेच शक्ती प्रदर्शन आणि प्रचार पत्रकाद्वारे उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. मात्र यात एका उमेदवाराने अनोखी शक्कल लढवत चक्क 100 रिक्षांद्वारे भव्य प्रचार रॅली काढली आहे. प्रभाग क्रमांक 10 अ मधील अपक्ष उमेदवार शशिकांत हरिभाऊ जाधव हे आपल्या प्रचार रॅलीतून एक आगळावेगळा आणि लक्षवेधी प्रचार करत आहेत. सातपूर कॉलनी येथून चक्क 100 रिक्षांच्या भव्य प्रचार रॅलीने त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. जोरदार घोषणाबाजी, उत्स्फूर्त कार्यकर्त्यांचा सहभाग यामुळे परिसरात एक वेगळंच चित्र पाहायला मिळालं. या प्रचार रॅलीने सर्व नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. शशिकांत जाधव हे मूळचे चांदवड तालुक्यातील शेलूगावचे शेतकरी पुत्र असून त्यांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. मेकॅनिकल इंजिनियर, यशस्वी उद्योजक तसेच निमा उद्योजक संघटनेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी विविध क्षेत्रात ठसा उमटवलाय. गेल्या 3 टर्म नगरसेवक म्हणून त्यांनी प्रभागात उल्लेखनीय विकास कामं केली आहेत. दर्जेदार रस्ते, पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था, जलकुंभ उभारणी, सुसज्ज अभ्यासिका, उद्याने तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र अशा अनेक मूलभूत व सामाजिक विकास कामांमुळे नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास निर्माण झालाय.
आज निवडणूक नियमाच्या प्रमाणे योग्य ती परमिशन घेऊन आज या ठिकाणी भव्य अशी 50-60 रिक्षांची रॅली या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि जनतेचा अतिशय सुंदर प्रतिसाद मिळतो. आज शनिवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, अनेक लोक हात देत आहेत आणि सगळ्यांना त्या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडे मताची मागणी करतोय.
दरम्यान ते पुन्हा निवडणूक रिंगणात असून त्यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र या निमित्ताने दिसून आलंय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.